नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका पशुसंवर्धन विभागाच्या नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, हे काय अपडेट नाही आहे, ह्याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओचाच हा दुसरा पार्ट आहे. तो व्हिडिओ तुम्ही व्हिडिओच्या एंड स्क्रीनला अटॅच केला जाईल किंवा इथं आय बटनवरती त्याची लिंक आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. बघा, तुम्ही पशुसंवर्धन विभागामार्फत जी नाविन्यपूर्ण योजना राबवली जाते, मग ती योजना राज्यस्तरीय पातळीवरती असू द्या किंवा जिल्हास्तरीय पातळीवरती असू द्या, मग ह्या योजनेमध्ये तुम्ही जर अर्ज केला असेल, आता हा अर्ज तुम्ही कोणत्या शेळी मेंढी गट वाटप योजनेसाठी करू द्या किंवा गाई म्हैस अनुदान योजना आहे त्याच्यासाठी करू द्या किंवा इतर कोणती योजना आहे त्यासाठी करू द्या. बघा, हा त्या व्हिडिओचा दुसरा पार्ट असल्याकारणाने तो व्हिडिओ पहिला नक्की तुम्ही पाहून घ्या. कारण आता तुम्ही पहिला काय केलेलं आहे, नोंदणी केली, नोंदणी केल्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट दिले, त्यानंतर तुम्हाला क्वेरी लागली, काही जणांना क्वेरी लागली, पण ज्यांना क्वेरी लागली नाही त्यांना मेसेज आला नाही, मग त्यांचं काय, त्याच्याबाबतसुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ज्यांना क्वेरी लागलेला आहे की कागदपत्रे अपलोड करा किंवा त्रुटीची पूर्तता करा. आता तुम्ही क्वेरी लागल्यानंतर ती कागदपत्रे अपलोड केली, अपलोड केल्यानंतर या ठिकाणी तुमची जी अंतिम यादी लागणार होती ती अंतिम यादी 13 जुलै 2025ला लागणार होती. आता हे यामध्ये सुद्धा भरपूर अपडेट आलं, ही यादी पुढे गेली, फायनल यादी लागणार होती ती 13 जुलै 2025ला. बघा, ही तारीख उलटून गेली तरीसुद्धा आणखी ही यादी लागली नाही आहे. पण का लागली नाही आहे हे आपण लाईव्हमध्ये पाहूयात. आणि आपण डायरेक्टली पशुसंवर्धन विभागाच्या जी हेल्पलाईन नंबर आहे त्या हेल्पलाईन नंबरवरती आपण कॉल केला आणि त्यानंतर आपल्याला त्यांच्याकडून जे उत्तर मिळालं आहे ते अनपेक्षित उत्तर हे मी अगोदरच त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण आज आपण डायरेक्टली फोन केला त्यांना आणि त्या विभागामार्फत जे उत्तर आपल्याला भेटलं हे उत्तरसुद्धा तुम्हाला डायरेक्टली या व्हिडिओमध्येच भेटेल. मित्रांनो, तुम्ही जर ह्या नाविन्यपूर्ण योजनेचा अर्ज केला असेल तर तो व्हिडिओ आणि हा व्हिडिओ दोन्ही महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यामुळेच व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंटच्या ठिकाणी तुम्हाला जे हाईप नावाचं बटन येतं त्यावरती क्लिक करा आणि तुमच्यासारख्या इतर लोकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पोहोचवू शकता. त्यासाठी शेअर करण्याची गरज नाही, लाईक करा. लाईक केल्यानंतर जे हाईप येतं त्या हाईपवरती क्लिक करा, ऑटोमॅटिक व्हिडिओ तुमच्यासारख्या नाविन्यपूर्ण योजनेचा फॉर्म ज्यांनी भरला आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल. तर आपण डायरेक्टली सगळ्या गोष्टी पाहूयात स्क्रीनवरती. मित्रांनो, इथं आपण कोणतंही एखादं ब्राउझर ओपन करायचं आहे आणि website ची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. हे त्याचं ऑफिशियल पोर्टल आहे. ह्या पशुसंवर्धन विभागाच्या ऑफिशियल पोर्टलवरती आल्यानंतर इथं जी फायनल यादी आहे ही लागणार होती, पण इथं सूचना त्यांनी दिलेलं आहे. आता ह्यावरती ऑलरेडी जी सूचना दिलेली आहे त्यावरती मी व्हिडिओ तो बनवलेला आहे, ही काय माहिती रिपीट मी करत नाही, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. बघा, इथं वेळापत्र यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता 13 जुलै 2025ला जी अंतिम लाभार्थी यादी होती ती पात्रता यादी या ठिकाणी 13 तारखेला लागणार होती, पण तारीख संपून गेली तरीसुद्धा अंतिम यादी लागलेली नाही आहे. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला दाखवतो डॅशबोर्ड, हा जो कोपऱ्यामध्ये जो ऑप्शन आहे ह्या डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर इथं जिल्हानिहाय योजनानिहाय जी अर्जदारांची संख्या आहे ती तुम्हाला दाखवतो. बघा, 2025-26मध्ये ही अर्जदाराची संख्या आहे. ही सगळे योजना आहेत आणि ह्या योजनांवरती जे अर्जदार आहेत त्यांनी जे अर्ज केलेला आहे त्यांची इथं संख्या आहे. तुम्ही इथं पाहू शकता. तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये किती योजना आहेत, कोणत्या योजनेसाठी किती अर्ज केलेला आहेत हे चार्ट तुम्ही पाहून घ्या. बघा, जिल्ह्याची नावं या ठिकाणी दिलेलं आहेत. यानंतर राज्यस्तरीय ज्या योजना आहेत त्यामध्ये पहिली दुधाळ गाई वाटप, बघा ही गाई म्हशी वाटप योजना आहे, ही राज्यस्तरीय योजनेची लिस्ट आहे. तुम्ही त्याचा जर अर्ज केला असेल, मी म्हणत नाही की गाई म्हशी योजनेचा तुम्ही अर्ज केला, मी काय म्हणतोय गाई म्हशी योजनेचा तुम्ही राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय ह्या दोन्हीपैकी कुठल्या पातळीवरती तुम्ही अर्ज केला आहे हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये इथं जी योजना आहे, आता शेळी मेंढी गट वाटप असेल तर जिल्हास्तरीय आहे काही राज्यस्तरीय आहे, ह्याच्यानुसार तुम्ही इथं पाहू शकता की तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये जी अर्जदारांची संख्या आहे ती अर्जदारांची संख्या किती आहे. मित्रांनो, राज्यस्तरीय असू द्या किंवा जिल्हास्तरीय असू द्या, दोन्ही पातळीवरती ज्या पशुसंवर्धन विभागामार्फत जी नाविन्यपूर्ण योजना राबवली जाते त्यामध्ये शेळी मेंढी गट वाटप असू द्या किंवा कोणती असू द्या, तर त्या सगळ्या योजनांसाठी ह्या सगळ्या जिल्ह्यांसाठी असू द्या किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे अर्ज आलेले आहे त्या अर्जदारांची संख्या तुम्ही पाहून घ्या. 4,53,228 लोकांनी या ठिकाणी अर्ज केलेला आहे ह्या एका नाविन्यपूर्ण योजनेचा. ती आता निधी किती आहे आणि अर्जदारांची संख्या किती आहे, जर एक शेळी घ्यायची म्हटलं तर त्याची 10-12 हजार रुपये किंमत झालेली आहे आणि त्याचा जर एक गट घ्यायचं म्हटलं तर किती संख्या झाली बघा तुम्ही. एवढा निधी ह्या मंडळाकडे उपलब्ध नाही आहे. मग आता या ठिकाणी अडचण काय आहे तर निधी उपलब्ध नाही आहे हा तर अडचण महत्त्वाचा आहेच, पण त्याबरोबर महत्त्वाचा अडचण काय आहे तर तुम्ही इथं पाहू शकता की इथं खाली बघा सूचना त्यांनी काय दिलेलं आहे तर टार्गेट उपलब्ध नसल्यामुळे अंतिम पात्र याद्या ह्या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आल्या नाही आहेत. टार्गेट हा जो शब्द त्यांनी दिलेला आहे ना, ह्याचा अर्थ असा की हे जे सगळे जिल्हे आहेत ह्या सगळ्या जिल्ह्यानुसार बघा हे जिल्हे आहेत ह्या जिल्ह्यानुसार जी जिल्हानिहाय किंवा योजनानिहाय जी अर्जदारांची संख्या आहे ही संख्या कशी डिवाईड करायची किंवा कोणत्या जिल्ह्यांसाठी किती अर्ज आले आहेत त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांना कोणत्या योजनेसाठी पात्र करायचं, म्हणजे ह्यांचं जे टार्गेट आहे हे टार्गेट ह्या विभागाने ठरवलेलं नाही आहे. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर रत्नागिरी घेतलं तर या ठिकाणी रत्नागिरीला जे अर्ज आलेले आहेत कोणत्या राज्यस्तरीय पातळीवरती जी दुधाळ गाई म्हैस वाटप योजना आहे ह्याच्यासाठी 266 लोकांनी अर्ज केलेला आहे.
हे फक्त एक एक्झाम्पल घेतोय रत्नागिरीचं. मग इथं 266 पैकी किती लोकांना या ठिकाणी हे पात्र झालेले आहेत, त्या पात्र झालेले लोक समजा इथं 200 लोक अपात्र झालेत आणि 66 लोक यामध्ये पात्र झालेत समजा म्हणतोय. ह्या 66 लोकांपैकी फक्त 60 जणांना या ठिकाणी ही योजनेचं वितरण केले जाणार आहे आणि उरलेले हे जे 6 लोक आहेत ह्या 6 लोकांना त्यांची जी कागदपत्रे आहेत ते बरोबर जरी असले तरीसुद्धा यांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे, कारण ह्यांना जे टार्गेट दिलेलं आहे ते फक्त 60 लोकांचं आहे. आलं लक्षात मला काय नेमकं म्हणायचं आहे? तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. हे मी फक्त एक एक्झाम्पल दिलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय ह्या दोन्ही पातळीवरती शेळी मेंढी गट वाटप असू द्या किंवा गाई म्हैस असू द्या किंवा अन्य कोणती योजना असू द्या, ह्या सगळ्या योजना राबवायच्या की नाहीत, किंवा जर आता ते राबवायचं तर आहेत त्यात काय वादच नाही, पण ह्याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्याला कोणत्या योजनेमध्ये किती अर्जदार हे लाभार्थी असणार आहेत हे डिसाईड केलं नाही आहे. म्हणजेच थोडक्यात हे सांगायचं आहे की हा कोटा आहे ह्या योजनेचा, हा कोटा ह्या योजनेचा ह्या जिल्ह्याला एवढा द्यायचा, हाच कोटा ह्या जिल्ह्यासाठी एवढा द्यायचा, हे जे टार्गेट आहे हे टार्गेट डिसाईड झालेलं नाही आहे. आणि हे मी सांगत आहे कशावरती, तर हे काय मी अनुभवावरनं किंवा कोणाची तर माहिती घेऊन किंवा अंदाजी माहिती सांगत नाही. डायरेक्टली इथं तुम्ही संपर्क यावरती क्लिक केल्यानंतर इथं जे नंबर आहे त्यावरती कॉल करू शकता, ही माहिती तुम्ही घेऊ शकता यांच्याद्वारे. पण मला इथं स्वतःच्या कामाचा जो महत्त्वाचा नंबर वाटला तो हा आहे. तांत्रिक अडचण उद्भवल्यास हा नंबर आहे, या नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. मी स्वतः यावरती कॉल केलेला आहे, तो कॉल रेकॉर्डिंग तुम्ही स्वतः ऐकू शकता.
हॅलो,
हां.
नमस्कार सर.
हां.
पशुसंवर्धन विभागामध्येच लागला आहे का फोन?
टेक्निकल टीमला लागला, बोला ना.
सर, माझा एक यूट्यूब चॅनल आहे नवीन योजना नावाचा. मला भरपूर कमेंट येत आहेत की पशुसंवर्धन विभागामार्फत जी योजना राबवली जाते त्याची फायनल जी यादी ती आणखी आलेली नाही आहे.
हं.
सर, कधी येईल मला कळू शकेल का? हॅलो.
आणखी काही यादी लागलेली नाही आहे.
हां.
प्रतीक्षाधीन याद्या लागलेल्या आहेत, म्हणजे प्रतीक्षाधीनमधील पात्र त्या पंचायत समितीला ते असेल तुमच्या, पण लक्षांक वरून आलेलं नाही आणखी, टार्गेट आलेलं नाही.
फायनल यादी 13 तारखेला लागणार होती ना सर?
काय म्हणताय?
जी फायनल अंतिम यादी होती ना ती 13 तारखेला लागणार होती, तेच लागले नाही आहे, त्याबाबतच विचारायचं.
हो. हो, लागणार होती, पण ते आणखी वरून टार्गेट आलेलं नाही आहे. म्हणजे कोणत्या तालुक्याला किती लक्षांक आहे, किती म्हणजे कोणत्या योजनेसाठी किती लोकांना हे करायचं आणि अनुदान वगैरे द्यायचं, ते तसं आलेलं नाही आणखी.
अच्छा. अच्छा.
त्यामुळं ते लागलेलं नाही आहे आणखी. ते जसं काही त्यांना टार्गेट येईल ते जिल्ह्याला, तालुक्याला, ते तशी यादी हे होईल.
हां. Okay okay. आणि सर, तरी साधारणतः तुम्ही तारीख सांगू शकता का एक अंदाजित?
website वर. तारीख मला पण माहिती नाही. हा टेक्निकल टीमचा नंबर आहे, website चालेल.
ओके सर, ठीक आहे, ठीक आहे. Okay, thank you.
हां.